जबरदस्त.
हळगाव जिंकला ना? हळगाव तुमचा आहे ना?
जिल्हा परिषद अनगर अंतर्गत सुरू असलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस जामखेड येथील लना होशिंग विद्यालय जामखेड महाविद्यालय येथे सोमवारी पार पडली. त्यातील सांघिक व वैयक्तिक प्रकारच्या क्रीडा प्रकारात तालुक्यातील विविध केंद्रातील शाळांनी सहभाग घेतला होता. लना होशिंग विद्यालय व जामखेड महाविद्यालय येथे पार पडलेल्या जामखेड तालुका जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा अगदी उत्साहात पार पडल्या. जामखेड महाविद्यालयाच्या प्रांगणात गट शिक्षणाधिकारी विजय शेवाळे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व शिक्षक, खेळाडू, खेळाडूप्रेमी, जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुलेचे अध्यक्ष नासिर चाचू सय्यद, मुलींच्या शाळेचे अध्यक्ष शिवाजी राळेभात व पत्रकार मंडळी उपस्थित होती. यावेळी जामखेड तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी विजय शेवाळे यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी श्री विजय शेवाळे यांनी बोलताना सांगितले की अभ्यासासोबतच खेळही विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. त्यांचा सर्वांगीण विकासासाठी ते खूप मोठी कामगिरी बजावत असतात. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचे खूप मोठे काम या खेळाच्या माध्यमातून होते. ग्रामीण भागातील मुली या खेळात सहभागी होऊन कामगिरी करणे हे सोपे काम नाही. शाळेतील शिक्षकांनी प्रचंड मेहनत घेऊन हे संघ तयार केले आहे. सर्व खेळाडू व खेळा व शिक्षकांना शुभेच्छा. दिवसभरात पार पडलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा अत्यंत रोह रोमहर्षक प्रसंग खेळाडूंनी आपल्या खेळाच्या माध्यमातून उपस्थित नागरिकांना दाखवले. कबड्डी स्पर्धा लहान गट मुले प्रथम जिल्हा परिषद पिंपरखेड, लहान गट मुली प्रथम जिल्हा परिषद शाळा पिंपरखेड, मोठा गट मुले प्रथम जिल्हा परिषद शाळा सारोळा, मोठा गट मुली प्रथम जिल्हा परिषद शाळा सारो सारोळा. खो खो स्पर्धामध्ये लहान गट मुले प्रथम जिल्हा परिषद शाळा बांधखडक, लहान गट मुली प्रथम जिल्हा परिषद शाळा बांधखडक, मोठा गट मुले प्रथम जिल्हा परिषद शाळा पिंपरखेड, मोठा गट मुली प्रथम जिल्हा परिषद शाळा हळगाव. धावणे स्पर्धामध्ये लहान गट मुले प्रथम शुभम किशोर पुराणे जिल्हा परिषद शाळा हळगाव, लहान गट मुली प्रथम तृप्ती बाळासाहेब पाटील जिल्हा परिषद शाळा तेलंगशी, मोठा गट मुले प्रथम सूरज अनिल पोते जिल्हा परिषद शाळा मोहा, मोठा गट मुली प्रथम मोनिका गणेश काळे जिल्हा परिषद शाळा शिऊर. लांब उडी स्पर्धेमध्ये लहान गट मुले प्रथम अनिश पांडुरंग मोरे, जिल्हा परिषद शाळा तेलंगशी, लहान गट मुली प्रथम तृप्ती बाळासाहेब पाटील, जिल्हा परिषद शाळा तेलंगशी, मोठा गट मुले प्रथम सूरज अनिल पोते, जिल्हा परिषद शाळा मोहा, मोठा गट मुली प्रथम संस्कृती बबन भालेराव, जिल्हा परिषद शाळा वाघा. उंच उडी खेळामध्ये लहान गट मुले प्रथम दिगंबर कल्याण कोकाटे, जिल्हा परिषद शाळा सारोळा. लहान गट मुली प्रथम अनुराधा भगवान डुचे, जिल्हा परिषद शाळा खुर्दैठण. मोठा गट मुले प्रथम सूरज अनिल पोते, जिल्हा परिषद शाळा मोहा. मोठा गट मुली प्रथम तनुजा भरत सांगळे, जिल्हा परिषद शाळा सारोळा. गोळाफेक स्पर्धेमध्ये मोठा गट मुले प्रथम सूरज अनिल पोते, जिल्हा परिषद शाळा मोहा. मोठा गट मुली प्रथम वैशाली पंकज सुपेकर, जिल्हा परिषद शाळा वाघा. थाळीफेक स्पर्धेमध्ये मोठा गट मुले प्रथम ओमराज बाळासाहेब ढवळे, जिल्हा परिषद शाळा हळगाव. मोठा गट मुली प्रथम संस्कृती बबन भालेराव, जिल्हा परिषद शाळा वाघा. या शाळा व विद्यार्थ्यांनी प्रथम यश प्राप्त केले. केले. विजेत्या संघांचे अभिनंदन जामखेड मुले शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नासिर चाचू सय्यद यांनी सर्व खेळाडूंचे व शिक्षकांचे कौतुक केले. जामखेड तालुका पंचायत समिती जामखेड तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन कार्यवाही फाळके शाहू भालेर शाहू भाऊराव, विषय साधन व्यक्ती, गट साधन केंद्र जामखेड निकम आर बी केट प्रमुख पाटोदा श्री मोहिते एस एम, केंद्र प्रमुख राजू राजुरी श्री कदम एस टी, विशेष गट साधन केंद्र जामखेड मुलानी जे के, विषय तज्ज्ञ बडे व्ही ए, केंद्र प्रमुख आरणगाव तागड टी एस, विषय साधन व्यक्ती गट साधन केंद्र जामखेड शेख जे के, विजय शा विषय साधन व्यक्ती गट साधन केंद्र जामखेड बडे एन के, केंद्र प्रमुख जामखेड श्री गीते आर एस, विषय साधन व्यक्ती गट साधन केंद्र जामखेड श्री शेख एम एम, विषय साधन व्यक्ती गट साधन केंद्र जामखेड गायकवाड के एस, केंद्र प्रमुख तेलंगशी श्रीमती झिजुरके के एस, विशेष शिक्षण गट साधन केंद्र जामखेड त्र्यंबके आर एन एस, केंद्र प्रमुख हळगाव वैट्य एस बी, विशेष शिक्षण गट साधन केंद्र जामखेड नागरगोजे डी ए, विशेष शिक्षण गट साधन केंद्र जामखेड यांनी केले. तर पंच म्हणून पंच श्री गुट्टे सर, नागेश विद्यालय जामखेड, पंच श्री सुदाम जाधव सर, नंदादेवी विद्यालय नान्नज, माननीय रत्नपारखे सर, पंच प्रल्हाद साळुंके, लना होसिंग जामखेड, Shri Phalke Shaurao sir, B R C Jamkhed, क्रीडा स्पर्धा प्रमुख सुनील भामुद्रे तागड तुषार सर, Shri B R C Jamkhed, Shaikh Javed sir B R C Jamkhed आदींनी विशेष परिश्रम घेतले.
जा माघारी, माघारी जा, माघारी जा, जा माघारी.
घेतो करा एक नंबर खरडा तेल.
खरडा तेलंगशी तयार राहायचे. खरडा तेलंगशी,
हा, मग काय नाही होईल ना मग.
खरडा तेलंगशी तयार.
यानंतरचा सामना
यानंतर सामना लगेच होईल. शिक्षकांनी तयार राहायचे.
होईल. खेळायला आपले संघ घेऊन सगळं उरको. तुम्ही don't worry, be happy. हा, त्यात ठेवून देतो, फक्त मी सांगत तसं करा. रपा रप. वेळ संपलेली आहे, थांबवा. नायगावचा संघ दोन गुणांनी विजय झालेला आहे. विजय संघाचा अभिनंदन. एक मिनिट होऊन गेला, अजून एकही खेळाडू बाद नाहीये. आरणगावचे खेळाडू छान बचाव करतायत आणि शिक्षक फार उत्साही आहेत. सुंदर असं खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. दीड मिनिट झालाय, एकही विकेट या ठिकाणी आरणगावची गेलेली नाहीये. खेळाचे शिक्षक छान उड्या मारतायत. वेळ संपलेली.
दिला. गुड बेल मारलेली. करेक्ट. बेल मारली. थांब नाही लागत पुढे. नाही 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 ते लय बाय हातावर एक हात तिथं असतो ना, एक हात तिथं असतो. खा खांदा टेकवाच लागेल त्याला. सुपर बेल मारतो. दिली ना, एक गेली ना, दिली ना. पुढचे तीन आलेत सर, पुढचे तीन आले सर.
हा, पुढची घेऊन आली.
विकेट दिली ना. गेला ना तो, तो गेला बाहेर. हे तीन आहेत.
गेला गेला, तो बाहेर गेला.
झालेला टाइम ऑफ. हळगाव जिंकला. हळगाव तुमचा आहे ना?